नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महाराष्ट्रभर डिजिटल अभ्यासिका झाल्याच पाहिजेत, अकोला जिल्हा अधिकारी यांना निवेदन. गाव शहरी वस्त्यांमधील डिजिटल अभ्यासिकासाठी 50 लाखांचा शासनाने राखीव निधी ठेवावा, मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. मिशन अभ्यासिका महासंघाच्या वतीनं आपल्या प्रमुख चार मागण्यांसह एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने एक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने महाराष्ट्र राज्यातील गावासह शहरातील वस्त्यांमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी दोन मजली डिजिटल अभ्यासिका झाल्या पाहिजेत. दोन, गाव शहरी वस्त्यांमधील डिजिटल अभ्यासिकाकरिता शासनाने 50 लाखाचा राखीव निधी ठेवून तो त्वरित उपलब्ध करून द्यावा. तीन, अकोला जिल्ह्यातील सर्व झालेल्या 209 गावांमध्ये संविधान सभागृह या योजनेची बांधकामे त्वरित सुरू करण्यात यावी. चार, महाराष्ट्र राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा संविधान सभागृह या योजनेचे काम सुरू करण्यात यावं. या प्रमुख मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शंकर कंकाळ, अध्यक्ष, मिशन अभ्यासिका महासंघ यांनी केलं. यावेळी विविध सामाजिक संघटनांनी त्यांना आपला पाठिंबा दिला. 12 बलुतेदार अध्यक्ष अनिलजी शिंदे, गजाननजी वाघमारे, अण्णाभाऊ क्रांतीसेना गजाननजी तायडे अध्यक्ष, बचपन बचाव संघटना अध्यक्ष बाळू ढोले पाटील, लहूची छावा सेना अध्यक्ष गजाननजी करडे, संतोषजी सरोदे अध्यक्ष, कुंभार समाज संघटना प्रकाशजी दांडगे अध्यक्ष, the great Lahuji Shakti Sena अध्यक्ष संतोषजी ढोले, बहुजन विकास संघटना अध्यक्ष दीपकजी शिरसाट, कायदा भीमाचा संघटना पवनजी कनोजिया, रेखाताई घरडे, श्री भाऊ शाक्य, वनमालाबाई तायडे, आम्रपालीताई गवई, आनंद मानकर, रुपाली खडसे, निरंजनजी लड्डा, विशाखा जाधव, आम्रपाली भगत, ज्योती वैद्य, वर्षाताई गजभिये, नितीनजी सपकाळ, शंकरराव इंगोले, मंगेश शिरसाट, सिद्धार्थ बागडे, विजयजी भटकर आदींसह लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या या मागणीसाठी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व विदर्भ विभागीय सचिव RG Dhangaonkar व अकोला जिल्हा अध्यक्ष गजानन दादा साठे यांनी पाठिंबा दर्शवला आहे.
मी शंकर कंकाळ, अध्यक्ष, मिशन अभ्यासिका महासंघ. आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. त्याचे चार मुख्य मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आमच्या चार प्रमुख मागण्या अशा आहेत की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने महाराष्ट्र राज्यात गावासह शहरातील वस्त्यांमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी दोन मजली डिजिटल अभ्यासिका झाल्या पाहिजे व गाव व शहरी वस्त्यामध्ये त्या अभ्यासिकेकरिता शासनाने 50 लाखाचा निधी हा राखीव ठेवून ताबडतोब त्या कामासाठी उपलब्ध करून देण्यात यावा. त्याचबरोबर आमची प्रामुख्याने दुसरी अशी मागणी आहे की अकोला जिल्ह्यातील सर्वे सर्वे झालेल्या 209 गावामध्ये संविधान सभागृह या योजनेचे काम सुरू करावे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा संविधान सभागृह या योजनेचे काम सुरू झाले असेल किंवा नसेल सुरू झाले असेल, त्या जिल्ह्यात सुद्धा तेवढ्याच ताकदीनं हे काम सुरू झालं पाहिजे. धन्यवाद.
प्रतिनिधी RG Dhangaonkar, Akola, Vidarbha.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.